तर कसे आहात भावांनो? मनापासून तुम्हाला जय श्रीराम. तर डेलीच्या वाणी आज पण शाळेचा ड्रेस घातला आणि निघलो सुद्धा शाळेत जायसाठी. घालून घेतली बॅग फटकन, बसलो गाडीवर. आता निघलोच होतो तर तेवढ्यामध्ये नरेन भाऊ पण येऊन गेला.
रोम रोम भाइयो.
सीधा आलो दोघे पिपड्यामध्ये. नरेन भाऊले करून दिलं बाय ना मी सीधा आलो शाळेमध्ये. आता जीवनामध्ये म्हटलं म्हणजे सर्व तर काम आहे, पण ह्या पाण्याला कोणी कामच नाही वाटते. डेली येऊनच जाते बा.
नहीं.
मग का पाणी गेलं आणि झाली सीधी सुट्टी. सीधा पिपड्यात आलो तर उद्देश भाऊ भेटून घेतला, याच्या संग भेट घेतली, निघलो घराकडे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता ह्या बी भेटून गेला ना हर्षल भाऊ भेटून गेला. आता हे दोघं चालले सीता पारले, तर मग तिघेही निघलो आम्ही आपल्या आपल्या घराकडे. आता आम्ही तर निघलोच, पण आमच्यासोबत पाणी बी आला बा. पाहू शकता तुम्ही, पाणी शिजवून टाकून राहिला. आज तर ओलं ऊन कप्पा वाटते. तर मग काय, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्ही भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या.